सुंदर आहे की नाही? मस्त. आमचं इंडियाचे शॉपिंग होतं. परिमलने ऑफकोर्स अलाव करू दिलं आणि बॅगेत आलं.
अलाव करू दिलं असं काही असतं?
आमचं पुण्याची खरेदी हे बघा, मस्त मस्त आहे ना, एकदम छान छान.
मी काठी नेली नव्हती, नाहीतर जाऊ दे आता.
पण ह्या सगळ्या शॉपिंग बरोबरच खूप छान छान गोष्टी झाल्या पुण्यामध्ये. बेस्ट म्हणजे आमचे दोन इव्हेंट झाले.
एक पुण्यामध्ये आणि एक कल्याणला.
एक
आणि कल्याणच्या इव्हेंटमध्ये आम्हाला एक अतिशय चांगलं व्यक्तिमत्व भेटलं. आमची माती आमची माणसं हा जर तुम्ही कार्यक्रम ऐकला असेल तर त्याचे शिवाजी सर ते आमच्या कल्याण इव्हेंटला आले होते आणि त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या कृपेने
म्हणजे योगायोग बघा की मी प्रोग्राममध्ये नेहमी सांगत असते की मला माझा सर्वात आवडतीचा प्रोग्राम टीव्हीवरचा आमची माती आमची माणसं असते आणि त्यांनी हात वर केला आणि त्यांनी लगेच सांगितलं की ते निर्माते आहेत आणि ते इथे आहेत. सो आतापर्यंतचं म्हणजे जे काय स्वप्न होतं त्याच्यातलं बेस्ट स्वप्न एक होतं की म्हणजे न कळत होतं असं कधी आम्ही असं वाटलं नाही की आमची माती आमची माणसामध्ये प्रोग्राममध्ये आपण जर कधी बोललो तर, आणि शिवाजी सरांमुळे ऍक्च्युली ते पॉसिबल झालं.
वाटलं पण नव्हतं की असं काय मिळेल.
लास्ट वीकमध्ये 2 दिवस राहिले होते आम्हाला जायला आणि आम्हाला ताईचा मेसेज आला, म्हणजे ते ताई बरोबर बोलत होते की सह्याद्री वाहिनीचे टीम ताईला विचारत होते की आम्ही तुमचं शूटिंग करू शकतो का. लास्ट डे होता, म्हणजे दुसऱ्या दिवशी आम्हाला मुंबईला निघायचं होतं, रात्रीची फ्लाईट होती आणि ताई म्हटली बोल, आणि मी म्हटलं की कशासाठी आहे आमची माती आमची माणसं. आम्ही एवढे दमलेलो होतो, हे सगळं बॅगेत पॅक करायचं होतं, म्हणजे पॅक पण नव्हतं केलेलं. आणि ह्या सगळ्या ह्याच्यात फक्त तो प्रोग्रामचं नाव ऐकून मी लगेच परिमलला म्हटलं मला दुसरीकडे कुठेही झळकायचं नाहीये, पण खूप माझं स्वप्न पूर्ण होईल जर आपण आमची माती आमची माणसंमध्ये आलो.
आणि स्मिता आणि अशोकनी रात्रीमध्ये सगळ्या गोष्टी ऑर्गनाईज केल्या, त्यांच्या बिल्डिंगमध्ये परमिशन घेतली, सगळे लोक आम्ही म्हणजे आम्हाला वाटलं पण नव्हतं एवढ्या चांगल्या पद्धतीने कार्यक्रम तिथे शूटिंग होईल त्याचं. आणि आम्ही गेलो, आमची माती आमची माणसं सह्याद्री वाहिनीचा पूर्ण क्रू तिथे आला होता आणि त्यांनी ज्या आमच्याशी गप्पा गोष्टी केल्या.
नाही, गंमत म्हणजे धो धो पाऊस सकाळपासून, म्हणजे आम्हाला टेन्शन आलं की आता कसं शूट होईल, पण त्यांनी सर्व नीट मॅनेज केलं. म्हणजे आवाज येतोय की नाही कळत नव्हतं, मागे सगळा पावसाची रपरप, पण सुरेख प्रोग्राम झाला. तुम्ही अजूनही जर व्हिडिओ पाहिला नसेल तर युट्यूबची लिंक शेअर केलेली आहे, नक्की आवर्जून बघा, कारण का तुम्हाला जे काय प्रश्न पडले, तुम्ही हे सगळं कसं करता, तुमची स्टोरी काय, थोडक्यात कमी वेळेत तुम्हाला ते सगळं बघायला मिळेल. त्यामुळे येस, परत एकदा सह्याद्री दूरदर्शन खूप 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 धन्यवाद शिवाजी सर, असेच तुमचे आशीर्वाद राहू दे आमच्या पाठीशी. आणि बाकी तुमचे सगळ्यांचे सुद्धा ज्यांनी ज्यांनी प्रोग्राम बघितला आणि आम्हाला शाबासकी दिली आहे, thank you so much. अशीच आमची प्रगती होऊ दे आणि आम्हाला बळ राहू दे, कारण का सगळं कष्टाचं काम आहे. आमचा एवढाच मेसेज आहे, आम्ही करू शकता तर तुम्ही सुद्धा.
धन्यवाद.